सर्वांना माझा नमस्कार. मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आपण बनवूया आज साबुदाण्याची खिचडी. हे साबुदाणे मी रात्री भिजत टाकले होते आणि ते बघा तुम्ही किती छान असे फुलले आहेत. रात्रीच भिजत टाकलेले. उपवासासाठी आपण खिचडी बनवत आहोत आणि त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 3 मिरच्या आणि जिरं आणि इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे साखर घेतलेली आहे आणि हे मीठ घेतलं आहे आणि हे बटाटे जे आहेत ते उकडलेले आहेत, मी उकडून घेतलेले आहेत. तर आपल्याला एवढे त्याच्यामध्ये ॲड नाही करायचे. मी मुलींसाठी वडेही बनवणार आहे, त्यामुळे मी हे जे बटाटे आहेत थोडे साईडला ठेवणार आहे आणि याची छान अशी काप करून घेणार आहे. हे बटाटे मी उकडलेले आहेत, आपल्याला असे चांगले छान असे पीसेस करून घ्यायचे खिचडीसाठी. चला तो चलो चलो, हे बघा मी छान असे काप केलेले आहेत आणि त्यानंतर हे जे बटाटे आहेत ते मी थोडे हे साईडला ठेवणार आहे, कारण की मला त्यामध्ये हे जे आहे बटाटे थोडे साईडला करून का ठेवणार आहे, कारण की मुलींना इथे वडेही बनवायचे, त्यामुळे मी थोडेच बटाटे घेतले तिथे आपल्याला ही जी खिचडी आहे ते बनवण्यासाठी. त्यानंतर मी आता इथे करते गॅस ऑन आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे ऑइल. ते मी तेल गरम करायला ठेवते. इथे मी 2 पळी तेल टाकले. त्यानंतर हे जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते मी त्यात फ्राय करणार आहे. या साईडला मी जे आपल्याला इथे खिचडी बनवायची आहे त्यासाठी काढलेले आहे आणि हे वड्यांसाठी काढलेले आहे, मुलींना वडे बनवण्यासाठी. हे आपल्याला आपण वडे नंतर बनवणार आहे, त्यामुळे मी हे साईडला ठेवते. आणि हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे तेलामध्ये फ्राय करून छान असे गोल्डन कलर येईपर्यंत. बघा आपण इथे छान असे शेंगदाणे मस्त फ्राय केलेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचे थोडंसं जिरा आणि त्यानंतर मिरची. छान असं परतून घेऊया.
मिरची अशी पूर्ण अशी थोडी शिजली की आपल्याला त्यात टाकायचे बटाटे. हे बटाटे मी उकडलेले, जर तुम्ही बटाटे उकडले नाही तसे टाकले तरीही चालेल, पण तुम्हाला बारीक बारीक काप करावे लागतील त्यासाठी. छान असे बटाटे तेलामध्ये मस्त फ्राय करूया. कुणाकुणाचं कसं असतंय की खिचडी बनवली ना तर ती अशी पूर्ण चिकट होते, पण ही चिकट नाही होणार आपली. तेलात चांगलं फ्राय केलं तर चिकट अजिबात. आणि हे छान मस्तपैकी बटाटे आपले छान कलर आलाय आणि मस्त मोकळे झालेत बघा. आता आपण याच्यात टाकणार आहोत साबुदाणे आणि आपल्याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं पहिलं तेलात. 4 तास आधी किंवा पूर्ण एक रात्रभर जर आपण हे भिजत टाकले तर खूप छान होतात खिचडी, खूपच छान होते याची. आणि आता आपण टाकणार आहोत मीठ, चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर आपल्याला जे शेंगदाण्याचा कूट, मी थोडंच टाकलं शेंगदाण्याचं कूट, कारण की इथे जे शेंगदाणे मी घेतलेले आहेत तेही आपल्याला ॲड करायचे. चांगलं मस्त हलवून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे थोडे वाफवून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला यावरती झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरती आपण 5 ते 6 मिनिटं ठेवणार आहोत. चला तर त्यानंतर आपण बघूया आपली खिचडी बघा कशी झाली. छान हलवूया आपण तिला, झालेली आहे. आणि आपल्याला त्यामध्ये आता टाकायची साखर, थोडी 2 चमचे साखर आणि छान अशी हलवूया. बघा तुम्ही, खूप सुंदर दिसते खिचडी. आणि आपले जे बटाटे आहेत ते खूप छान दिसत आहेत. आणि त्यानंतर परत आपण थोडा वेळ याच्यावरती झाकण ठेवूया. आणि इकडे बघा खिचडी खूप छान झालेली आहे आपली, खूपच एकदम सॉफ्ट आहे. आणि आपली आता खिचडी झाली, आपण गॅस बंद करूया. आणि त्यानंतर आता आपण ते जे मी तुम्हाला म्हटली होती आपल्याला वडे बनवायचे, साबुदाणे वडे बनवायचे, ते इथे साबुदाणे घेतलेत मी. आणि हा जो बटाटा मी किसून घेतलाय आता, जिथे मी तुम्हाला बोलली ते अर्धा ठेवलाय मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 मिरच्या घ्यायचे, तर छान असं मस्त बारीक करून घेऊया आपण मिरच्यांना.
आणि माझ्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. आणि मी पण नवीनच आहे, जर काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा. आणि मी एकाच याच्यामध्ये दोन दोन रेसिपी दाखवते तुम्हाला. ह्यानंतर ही जी मिरची आहे ती आपण यात ॲड करूया. थोडं मीठ आहे ते आपण यात ॲड करूया. माझा चम्मच छोटा आहे. त्यानंतर हे जे लसूण घेतलंय ते आपल्याला चांगलं बारीक करायचंय. छान असं बारीक केल्यानंतर आपल्याला लसूण पण त्याच्यात टाकायचंय. मी याच्यामध्ये लसणाच्या फक्त 3च पाकळ्या घेतल्यात. माझ्या मुलींना वडे खूप आवडतात, म्हटलं चला वडे पण दाखवूया. त्यानंतर मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, धुवून चांगली मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते कोथिंबीर, कारण की आपल्याला ऐन वेळेला धुण्याची काही गरज लागत नाही. ती पटकन काढली की लगेच घेता येते कापून. त्यानंतर ही जी कोथिंबीर आहे त्यात ॲड करते. आणि त्यानंतर हे जो शेंगदाण्याचा कूट आहे तो आपल्याला यात ॲड करायचा आहे. मी सर्वच टाकले. त्यानंतर हे चांगले मस्त असं आपण पीठ मळून घेऊया याचं. छान असं एकजीव करायचं आपल्याला. चांगलं असं घेतलंय मळून छान असं. त्यानंतर आपण इथे जिरं टाकायला विसरलेलो, आपण यामध्ये थोडंसं जिरं टाकूया आणि चांगले मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी या साईडला तेल गरम करायला ठेवलंय. हे छान असं तो परत मिक्स करून घेऊया आणि आपण याचे वडे करून घेऊया. वडे करण्यासाठी मी ते थोडंसं पाणी घेतलंय की हे जे आपल्याला हाताला जे चिपकते ते चिपकावं नाही म्हणून. चला मग आपण करून घेऊया वडे. इथे हे पाणी घेतले थोडंसं हाताला लावून की आपले जे वडे आहेत ना ते असे आपल्या हाताला चिपकत नाही. आणि असं छान असं दाबून दाबून त्याला असं करायचं. छान छोटे छोटेच बनवते मी, जास्त मोठे नाही बनवत. असे ठेवूया. नंतर पुन्हा पाण्यामध्ये हात घालायचे. पुन्हा थोडेसे जेवढे तुम्हाला जेवढे लागतील तेवढे करा. कोणी मोठे करते साईज तर कोणी लहान साईज करतात, पण मी छोटेच करते. आणि हे वडे आपण दहीसोबत खाऊ शकता किंवा केचपसोबतही खाऊ शकता, पण उपवास असेल तर तुम्ही हे वडे दहीसोबतच खा. चला तर मी हे सर्व बनवून घेते अशा प्रकारे. त्यानंतर माझे जे काही वडे बनवलेले आहेत ते माझे तयार आहेत, ते आपण आता तेलामध्ये सोडूया एक एक करून.
पलटी करूया. बघा, मी इथे दोन दोनच वडे सोडलेत, कारण की बटाटा जो असतो तो चिकट असतो ना, मग आपल्याला ते एकमेकाला चिपकू नये म्हणून आपण एक एक किंवा दोन दोन तीन तीन वडे सोडा, जास्त नका सोडू. त्यानंतर चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला चांगले फ्राय करायचे मंद गॅसवरती. चला तर मी हे सगळे असे तळून घेते, सगळे फ्राय करून घेते. खूप छान होतात, तुम्ही पण बनवा. चला तर आपले इथे बनवून झालेले आहेत. इथे मी आपले साबुदाण्याचे वडे बनवलेत आणि साबुदाण्याची खिचडीही बनवलेली आहे, कारण की खिचडी मी खाणार आहे आणि मुलींना वडे देणार आहे. आणि हे जे माझ्या परीला सांगितले होते, दुधामध्ये मी हे जी आपली दही आहे त्या दहीमध्ये मी साखर जरा तिला सांगितली होती जरा विरघळायला. आणि हे बघा, माझे जे आवाज आला असेल तुम्हाला, बघा कसे झालेत, खूप सुंदर दिसत आहेत. आणि हे असे दहीमध्ये तुम्ही खाऊ शकता. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मला माझं बेल बटन दाबून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.